आज भारतात khagras chandragrahan दिसणार आहे. चंद्र लाल रंगाचं दिसणार आहे, म्हणूनच त्याला blood moon किंवा रेड मून असं म्हटलं जातं. तर यावर्षी फारसं ग्रहण भारतातनं दिसलं नाही आणि त्यामुळे खगोल आणि विज्ञान अभ्यासकांसाठी blood moon पाहण्याची ही चांगली संधी आहे. 7 सप्टेंबरला म्हणजे आजच होणार आहे हे चंद्रग्रहण, पूर्ण चंद्रग्रहण असणार आहे आणि याच दिवशी पितृपक्षालाही सुरुवात होते, जो एक अत्यंत दुर्मिळ योगायोग आहे. या चंद्रग्रहणाचा एकूण कालावधी 3 तास 26 मिनिटांचा असणार आहे. भारताव्यतिरिक्त युरोप, संपूर्ण आशियाई देश, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, आफ्रिका, पश्चिम उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका आणि ब्राझीलच्या पूर्व भागामध्ये हे ग्रहण दृश्यमान असणार आहे.
त्यात एक चंद्रग्रहण आणि एक सूर्यग्रहण संपलेलं होतं आणि आता केवळ दोन ग्रहणं, एक चंद्रग्रहण आणि एक सूर्यग्रहण शिल्लक राहिलेलं आहे. यातलं 21 सप्टेंबरला सूर्यग्रहण होणार आहे, ते भारतातून दिसणार नाही, परंतु 7